नमस्कार मित्रांनो, ई श्रम कार्ड चे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले की नाही ते कशाप्रकारे चेक करायचं आहे व पैसे याचे मिळणार की नाही, त्यानंतर मिळत असेल तर कोणत्या बँक खात्यामध्ये, त्यानंतर ई श्रम कार्डबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात सविस्तर माहिती आज पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं ई श्रम कार्ड असं तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर भरपूर जणांचे मेसेज आले की e shram card चे पैसे कशाप्रकारे चेक करायचे की कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत व पैसे जमा झाले की नाही व याचे जे काही पैसे आहेत ते जमा होणार की नाही, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले ज्या तुम्हाला ई श्रम कार्डच्या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे, तर ई श्रम कार्ड टाकल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला दिसेल. सर्वात पहिले आपलं जे काही मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे इथं डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. इथं डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. तर इथून क्लिक करून तुम्ही तुमची जे काही लँग्वेज आहे लँग्वेजसुद्धा इथून चेंज करू शकता. मराठीमध्ये पाहिजे असेल किंवा हिंदीमध्ये, तर दोनच लँग्वेज इथं अवेलेबल आहे, एक हिंदी आणि इंग्लिश. त्यानंतर जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलेलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. तर e shram card कशा प्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या तुम्हाला O M T information tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर याचे जे काही बेनिफिट्स आहे याबद्दलसुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन जी काही तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर भरपूर जणांचे तुम्हाला इथं कमेंट्स आलेले आहे आपल्या चॅनलला व्हिडिओ जे अपलोड केलेला आहे. तर ई श्रम कार्डचे पैसे अधिक कोणाच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही, तर अफवावर लक्ष देऊ नका. त्यानंतर इथं तुम्ही जे यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं नवीन ई श्रम कार्ड काढू शकता. तर ई श्रम कार्डचे पैसे अधिकही कोणत्या म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये जमा झालेले नाही, तर अदर अदर स्टेट म्हणजे दुसऱ्या राज्यांमध्ये ई श्रम कार्डचा पहिला इन्स्टॉलमेंट जमा झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला जे आहे आता ई श्रम कार्डचे जे काही इन्स्टॉलमेंट आहे महाराष्ट्रामध्ये लवकरच जमा होईल, तर त्याबद्दलसुद्धा अपडेट आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर ई श्रम कार्ड जर तुम्ही काढलेलं नसेल तर ते कशाप्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की याचे जे काही पैसे आहेत ते बँक खात्यामध्ये जमा झाले की नाही, ते कशा प्रकारे चेक करायचं आहे. तर ई श्रम कार्डचे पैसे जे आहे ते अधिकही कोणाच्याच बँक खात्यात जमा झालेले नाही, तर जसे की त्याची अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. त्यानंतर याचेसुद्धा पैसे जे आहे ई श्रम कार्डचे तर डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होईल, तर त्याबद्दल अधिकही काही जी आर किंवा अपडेट आलेली नाही, तर अफवावर लक्ष देऊ नका. त्यानंतर ई श्रम कार्डचे जे काही जसे काही पैसे जमा होतील इन्स्टॉलमेंटबद्दल अपडेट येईल तर सर्वात पहिले तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. किंवा तुम्ही जर e shram card काढलेलं असेल तर त्यामध्ये जर काही चेंज करायचे असेल तर अपडेट यावर्षी क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही e shram card आहे ते अपडेट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही e shram card काढल्यानंतर किंवा फ्रेश काढायचं असेल तर रजिस्ट्रेशन तुम्हाला इथे दिसेल ऑन ई श्रम, यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं e shram card आहे काढू शकता. त्यानंतर e shram card काढताना कोणत्या चुका करायच्या नाही, e shram card कार्ड कशाप्रकारे काढायचं आहे, त्यानंतर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते सुद्धा चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे काही तुमची जे काही अमाऊंट आहे ते तुमच्या बँक खात्यात डायरेक्टली जमा होईल. त्यासाठी तुम्हाला यू डी आय तुम्हाला इथं टाकायचं आहे.
त्यानंतर इथं तुम्हाला सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिले जे क्लिक लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला इंग्लिशवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुम्हाला इथं भरपूर लँग्वेज तुम्हाला इथं अवेलेबल आहे. हिंदी आहे, इंग्लिश आहे, मराठी आहे, तामिळ आहे, गुजराती आहे. तुम्हाला जे लँग्वेज सोपी पडेल किंवा तुम्ही ज्या स्टेटमधून बिलॉंग करता ते तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचे आहे तुमच्या लँग्वेजनुसार. त्यानंतर तुम्हाला ज्या कोणाचा तुमच्या बँक अकाउंटला आधार लिंक आहे की नाही ते चेक करायचं असेल किंवा तुमचे जे काही बँक पासबुक आहे ते ॲक्टिव्ह आहे की डिॲक्टिव्ह आहे, म्हणजे ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे ते सुद्धा चेक करून घ्या. तर जेणेकरून तुम्हाला जे आहे याच्या माध्यमातून तुम्हाला चेक आधार स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा लॉग इनवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर म्हणजे तुमचा मोबाईलला जे काही आधार लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी येईल. तर आधार नंबर आणि इथं कॅप्चर टाकून लॉग इन विथ ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर जसं की लॉग इन झालं तर त्यामध्ये तुम्हाला इथं एक ऑप्शन येईल बँक सेंडिंग स्टेटस. तर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला चेक होईल की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर अशांमध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होईल. तर भरपूर महिलांचे पैसे अधिक र-, रखडलेले आहेत लाडकी बहीण योजनेचे, तर त्यांची जे डी बी टी लिंक नाही म्हणजे त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, तर तुम्ही ज्या पोस्ट खातं उघडून घ्या तर त्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर ई श्रम कार्डचे अधिकही काही अपडेट आलेले नाही की पैसे इन्स्टॉलमेंट जमा होत आहे, तर कोणतेही अफवावर असे लक्ष ठेवू नका. तर लवकरच याबद्दल सुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर ई श्रम कार्डबद्दल काही अडचण जात असेल, तुम्ही सुद्धा आधी काही काढलेलं नसेल किंवा तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हवी असलेली माहिती घेऊ शकता. तर ई श्रम कार्डबद्दल काही अडचणी असतील, जर तुमचं हरवलेलं असेल, पुन्हा काढायचं असेल, डाउनलोड करायचं असेल किंवा यामध्ये जर काही करेक्शन करायचं असेल तर डिटेलमध्ये फुल व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपलोड केलेले आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व इन्फॉर्मेशन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.